विधिमंडळाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्यात आली आहे. नांदेडमध्ये भाजपतर्फे फटाके फोडून आणि मिठाई वाटून आनंदोत्सव करण्यात आला. I T I corner येथे हा जल्लोष करण्यात आला. यावेळी भाजपचे प्रवीण साले, संतू खंबर्डे, बाळू खोमणे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा श्रद्धा चव्हाण यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि महायुतीच्या या सरकारमध्ये गटनेता म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते, ज्यांना विकासाचे विजन आणि सगळ्या समाजाच्या जाणीव आहेत, सगळ्या समाजाचे प्रश्न सोडू शकतात, त्यांना कायद्याचं नॉलेज आहे, त्यांना समाजाचं हित कशात आहे हे सगळं कळतं, असे नेत्यांची निवड गटनेता म्हणून झाली. त्याबद्दल सर्वच महायुतीच्या नेत्यांचं, आमदारांचं, कोर्ट कमिटीचं आणि वरिष्ठ नेत्यांचं मी आभार मानतो आणि भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीनं अभिनंदन करतो.
देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करतोच, पण आदरणीय नरेंद्र मोदी, आदरणीय जे पी नड्डा, आदरणीय अमितभाई शहा, आमचे नेते गडकरी साहेब आणि महाराष्ट्र विधिमंडळातील सर्व आमदार आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या नेतृत्वात जी निवडणूक आम्ही लढवली त्या निवडणुकीत आम्हाला बहुमत मिळालं, म्हणून तो पुन्हा आलाय आणि पुन्हा आलेला देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राला नवीन उंचीवर घेऊन जाईल असा ठाम विश्वास आमच्या मनात आहे.
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे घर मत बसा देना, मैं समंदर हूँ लौट के आऊंगा, हे ब-, ब-, वाक्य बोलणारे माननीय देवेंद्रजी फडणवीस परत एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन या महाराष्ट्रावर परत आलेले आहेत. या त्यांच्या परत येण्यासाठी नांदेड भाजपतर्फे आम्ही मोठा इथं जल्लोष I T I चौरस्त्यावर, अ, के-, साखर वाटून पेढे वाटून करत आहोत.
पुन्हा येईल मी, पुन्हा येईल मी, पुन्हा येईल ह्या विधानावर आमचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस हे खरंच पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होण्यासाठी आमच्या लाडक्या बहिणींच्या सर्वांचा शुभ आशीर्वाद घेऊन ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होणार आहे. हा अत्यंत आनंदाचा दिवस आमच्या महिलांसाठी आहे. आज स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा नांदेड जिल्हा हा काँग्रेस मुक्त.
झालेला आहे, त्याबद्दल सुद्धा आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. आज देश एक प्रगतिशील दिशेकडे चालला आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि आमचे देवाभाऊनी आम्हाला महिलांना, तमाम महिलांना लाडकी बहीण म्हणून जो सन्मान दिला, त्या सन्मानार्थच आम्ही सर्व महिलांनी कमरेला पदर खोसून मतदान प्रक्रियेमध्ये आमच्या देवाभाऊला मुख्यमंत्री होण्यासाठी अत्यंत मेहनत घेतलेली आहे आणि आमचा हा स्वप्न आज पूर्ण होत आहे. त्याच्यासाठीच पूर्ण नांदेड जिल्ह्याच्या आमच्या तमाम सर्व महिला बंध भगिनी आम्ही इथे आनंद साजरा करत आहोत.
भारतीय जनता पक्षाचे आज माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा विधिमंडळ गेट गटनेता आणि मुख्यमंत्री म्हणून नामकरण झालं, त्याबद्दल आम्ही सगळ्या महिला मोर्चाच्या लाडक्या बहिणी देवाभाऊंच्या इथे आनंदोत्सव साजरा करायला आलो आहोत. कारण मागच्या चार ते पाच वर्षामध्ये देवेंद्र भाऊंनी काय सहन केलं नाही, वैयक्तिक हल्ला, सगळ्या प्रकारांनी त्यांच्यावर हल्ले झाले, पण शांत आणि संयमी राहून त्यांनी जे यश मिळवलं आहे त्या यशाचं त्या तसंच परमेश्वर त्यांना कायम यश देत राहू. आम्ही लाडक्या बहिणी कायम त्यांच्यासोबत आहोत.
कोण आला रे कोण आला, महाराष्ट्राचा वाघ आला, असे आमचे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आज या ठिकाणी गटनेते व माननीय मुख्यमंत्री पदाची उद्या शपथ घेत आहेत, त्यासाठी हा जल्लोष साजरा झालेला आहे. असे म्हणतात ना की एक वाघ पुऱ्या महाराष्ट्राचं जसं हे करते, त्या माणसावर आज खूप गलिच्छ प्रकारचं राजकारण झालं होतं, पण त्या गोष्टीला न जुमानता एक प्रतिमा त्यांनी करून दाखवली आणि ते आज या ठिकाणी मुख्यमंत्री उद्या होत आहेत. त्याबद्दल आमच्या सर्व लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आहे आणि येणाऱ्या तमाम दिवसामध्ये सुद्धा लाडक्या बहिणी सोबत असतील एवढ्याच शुभेच्छा देते, थांबते.